हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनेलवरती. तर आज मी आहे ना तुम्हाला काळ्या मसाल्यातली पनीरची भाजी करून दाखवणार आहे. तर शक्यतो आपण लाल मसाल्यामध्येच करतो पनीरची भाजी. तर आमच्या इथे शिर्डीमध्ये एक हॉटेल आहे, तिथे ना पनीरची भाजी, कोणतीही भाजी तुम्ही मागा, दोन प्रकारे भेटते. एक लाल मसाल्यामध्ये आपण जो रेग्युलर करतो, म्हणजे पनीरच्या भाजीसाठी, मशरूमच्या भाजीसाठी, त्या मसाल्यामध्ये लाल ग्रेव्हीमध्ये एक भेटतो आणि काळ्या मसाला, काळा मसाला आपला तुम्हाला माहिती असेल, आपल्या घरात असतो तो, त्या मसाल्यात एक भेटते भाजी. तर आम्ही एक दीड महिन्यापूर्वी मी गेलो होतो आम्ही त्या हॉटेलला. तर तिथे गेल्यानंतर त्याने आम्हाला विचारलं, तुम्हाला कोणत्या प्र म्हणजे मसाल्यातली भाजी पाहिजे, लाल मसाल्यातली पाहिजे की काळ्या? तर आपण लाल मसाल्यातली म्हटलं दररोजच खातो, म्हणून म्हटलं काळ्या मसाल्यातली द्या. तर तिथे मी काळ्या मसाल्यातली भाजी खाल्ली होती. तर आज मी तीच भाजी काळ्या मसाल्यातली पनीरची भाजी तुम्हाला करून दाखवते. तर तेल गरम करून घेतलं आणि त्याच्यामध्ये कांदा टाकला. तर तुम्हाला जर जिरे जिरे आवडत असतील तर जिरे टाकू शकता. मला जिरे आवडत नाही सहसा भाजीमध्ये, मी फक्त वरणामध्येच जिरे टाकते आणि कधी क्वचित जर टाकलं तर टाकते, नाहीतर नाही टाकत. तर मग तेल गरम झालं, त्याच्यामध्ये मी एक मोठा कांदा चिरून घेतला होता, तो परतून घेतला. तो थोडा परतल्यानंतर त्याच्यामध्ये टोमॅटो टाकलं, एकच टोमॅटो घेतलं होतं, ते थोडं परतलं, त्याच्यामध्ये मी मीठ टाकलं एक चमचा आणि मग ते चांगलं परतून घेतलं. मग आपले जे घरात मसाले असतात, हळद, मीठ, चटणी, ते सर्व टाकलं. हळद टाकली, नंतर घरी बनवलेलाच मसाला आहे तो टाकला, लाल तिखट, आणि त्याच्यानंतर धना आणि धने आणि जिरे पावडरची पावडर ती टाकली, एक दोन चमचे टाकले, छोटे छोटे चमचे आहेत माझे म्हणून दोन चमचे मी लाल तिखट टाकली, अर्धा चमचा हळद टाकली आणि हे धने जिरे पावडर आहे ते दोन चमचे टाकले आणि मग ते चांगला मसाला परतून घेतला आणि मी घरी केलेला काला मसाला आहे तो टाकला एक दीड चमचा आणि ते चांगलं परतून घेतलं. तर थोडं परत त्यावेळी मी कोथिंबीरसुद्धा टाकली. आता इथे मी सर्व चांगलं परतून घेतलं. तर हे परतल्यानंतर मग मी त्याच्यामध्ये काला मसाला टाकला. तर हा मसाला मी घरात करूनच ठेवते, म्हणजे कधी घरात भाजी नसेल किंवा काय दुसरं चमचमीत असं बनवायचं असेल तर मग ते बनवता येतं. तर मसाला माझा घरात बनवलेलाच असतो, शेंगदाण्याचा कूटसुद्धा मी करून ठेवलेला असतो. तर आता इथे मी घेतलेला आहे मसाला. आता ते चांगलं परतून घेते आणि थोडंसं आपण पोहे खातो ते दोन जो चमचा असतो त्या चमचे दोन चमचे मी पाणी टाकणार आहे आणि झाकण ठेवून तेल सुटेपर्यंत मी ते परतून घेणार आहे, म्हणजे शिजवून घेणार आहे. तर आता इथे मी एक दोनच चमचे मी पाणी टाकलं आणि नंतर ते थोडं परतलं.
झाकण ठेवलं आणि तेल सुटेपर्यंत ते मी वाफवून घेतलं. तोपर्यंत इकडे मी पनीर कापून घेतलं आणि मग त्याच्यामध्ये मी पनीर टाकलं आणि जेवढं आपल्याला पाहिजे ग्रेव्ही तेवढं पाणी टाकलं. तर मी अर्ध ग्लास पाणी टाकलं त्याच्यामध्ये आणि एक पाच मिनटं मी शिजवून दिली भाजी. मग आपली भाजी तयार झाली आणि खूप छान लागत होती भाजी. एकदा नक्की ट्राय करा. तर तुम्ही बघू शकता कसं तेल सुटलेलं आहे मस्तपैकी. तर म्हणजे मसाला जर हा करून ठेवलेला असला ना घरात तर टोमॅटो पेस्ट करा, टोमॅटोची पेस्ट प्युरी करा, कांद्याची प्युरी करा, अद्रक लसूणची प्युरी करा आणि मग त्याची पनीरची भाजी बनवाल. खूप म्हणजे झंझटमारी असते. तर ही झटपट होणारी पनीरची भाजी आहे. तर तुम्ही नक्की एकदा ट्राय करा. आता मी ते अर्धा ग्लास पाणी टाकलं आणि झाकण ठेवून पाच मिनटं शिजवून घेतलं. तर खूप छान भाजी झाली अस होती. नंतर वरनं कोथिंबीर टाकली. व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. तर भेटू आपण अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये. तर आता आपली भाजी इथे तयार झालेली आहे. आज आहे बुधवार आणि बुधवारी सकाळी मुक्ता म्हणली मला टिफिनसाठी मला भाजी पनीरची पाहिजे, म्हणून मग मी ही पनीरची रेसिपी केली आणि तुमच्यासोबत शेअर केली. तर तुम्ही बघू शकता आपली पनीरची भाजी खूप छान दिसत आहे. एकदम मस्त तेल वगैरे सुटलेलं आहे, ग्रेव्हीसुद्धा छान झालेली आहे. एकदम बघताच तोंडाला पाणी सुटेल अशी ही आपली पनीरची भाजी तयार आहे. तर नक्की ट्राय करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. बाय.